तर पशुपालक बंधूंनो, आज आपण बघू शकत असाल की महाराष्ट्रभर पावसाने थैमान मांडलेलं आहे. या पावसामुळे आपल्या पशुपालकांना त्यांच्या रानामध्ये जाता येत नाही, चारा काढता येत नाही, चाऱ्याची टंचाई जाणवते, त्यामुळे जनावरांचेही हाल होत आहेत. तर अशा पद्धतीमध्ये आज जर पशुपालक रानात जात असतील तर गुडघाभर चिखलामध्ये त्यांना चारा काढावा लागतोय, तो चारा डोक्यावरती वाहावा लागतोय किंवा वाहने जात नाहीत रानामध्ये. अशा संकटांचा सामना आज आपल्या पशुपालकांना करावा लागतोय. यासाठी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तो म्हणजे चाऱ्याचं योग्य ते व्यवस्थापन करणं. जर आपण योग्य ते चाऱ्याचं व्यवस्थापन केलं तर निश्चित पद्धतीनं हा व्यवसाय आपल्याला चांगला सोयीस्कर ठरू शकतो. आज आपण या वांजळे गावामध्ये आलो. या वांजळे गावाची भौगोलिक परिस्थिती असे की इथं उन्हाळाही फार प्रचंड प्रमाणात जाणवतो. आज तुम्ही माझ्या पाठीमागे जे डोंगर बघू शकत असाल ते पूर्णपणे ड्राय असतात किंवा कोरडे असतात. इथं पाण्याचीही भरपूर टंचाई, परंतु या ज्या पशुपालिका आहेत त्या उत्तम पद्धतीनं त्यांच्या गोठ्यावरती वर्षभर पुरेल असं चाऱ्याचं नियोजन करतात आणि त्या चाऱ्याच्या नियोजनामध्ये मुरघास तयार करतात. आज त्यांनी त्यांच्या प्लॉटमध्ये पूर्णपणे मकेने प्लॉट भरलेला आहे आणि ते मका लावलेली आहे. आता त्या मका ज्यावेळेस स्टेजला येईल त्यावेळेस ती कट करणार आहेत आणि त्यापासून चांगला वर्षभर पुरेल असा उच्च गुणवत्तेचा आणि चांगला पौष्टिक मुरघास तयार करणार आहेत. तर आज त्या त्यांच्या गोठ्यावरती योग्य पद्धतीनं मुरघास आहे, त्यांच्या गोठ्यावरती सुका चारा आहे, त्यांच्या गोठ्यावरती ओला चारा आहे. अशा पद्धतीनं त्यांनी चाऱ्याचा समतोल राखला आहे आणि अशा पद्धतीनं ते त्यांच्या जनावरांसाठी चारा देत असतात. आज आपण जर विचार करायला गेलं तर आज पशुखाद्य महागत चाललेले आहेत, त्यामुळे आपला 70% खर्च हा पशुखाद्यांवरती होत असतो. जर आपल्याला हा पशुखाद्यांवरती होणारा अतिरिक्त खर्च टाळायचा असेल तर आपण चाऱ्यावरती योग्य पद्धतीनं लक्ष देणं गरजेचं आहे आणि चाऱ्याचं योग्य ते नियोजन करणं गरजेचं आहे. यामध्ये जर आपण एकदल चारा, दुईदल चारा किंवा मुरघास असेल किंवा मेथी घास असेल अशा पद्धतीनं जर चाऱ्याची लागवड केली आणि चाऱ्याची जर आपण निर्मिती केली तर निश्चित पद्धतीनं आपल्याला या व्यवसायामध्ये फार परवडू शकतं. म्हणून चाऱ्याचं योग्य ते नियोजन करणं आता गरजेचं झालं आहे. आपण प्रचंड पावसामध्ये चारा आणू शकत नाही आणि प्रचंड उन्हाळ्यामध्येही चाऱ्याचं योग्य ते नियोजन करू शकत नाही, त्यामुळे आपला पशुपालन हा व्यवसाय थोडासा डबघाईला येतो. यासाठी आपण योग्य ते चाऱ्याचं नियोजन केलं पाहिजे आणि असंच चाऱ्याचं नियोजन आज सौ सुषमा शशिकांत नाळे यांनी त्यांच्या गोठ्यावरती केले. आज आपण त्यांना या चारा व्यवस्थापनाविषयी थोड्या थोड्या गोष्टी विचारणार आहोत की त्यांनी त्यांच्या गोठ्यावरती चाऱ्याचं नियोजन कशा पद्धतीनं केलं आहे आणि ते चारा नियोजनासाठी काय काय करतात, कशा पद्धतीनं चाऱ्याची लागवड करतात आणि कशा पद्धतीनं त्यांनी चाऱ्याचे स्टॉक त्यांच्या गोठ्यावरती उपलब्ध करून ठेवले आहेत. चला तर मग.
नमस्कार ताई, आपल्या प्रेक्षकांना आपली थोडीशी ओळख करून द्या.
नमस्कार. नमस्कार, मी सुषमा शशिकांत नाळे, राहणार दुधेबावी, वांजळे वस्ती या ठिकाणी आमचा मोरिया डेअरी फार्म आहे.
ओके, तर ताई आज तुम्ही इतक्या दिवस झालं पशुपालन करताय, दुग्ध व्यवसाय करताय. आज तुम्ही गोविंद डेअरीच्या एक प्रगतशील महिला दुग्ध उत्पादक आहात की जी तुम्ही आज स्वतःच्या हिमतीवरती आणि स्वतःच्या धाडसावरती आज तुम्ही पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करताय. तर आज दुग्ध व्यवसाय करत असताना तुम्ही केव्हापासून सुरुवात केली आणि तुम्ही जो दुग्ध व्यवसाय केला त्यामध्ये तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय वाटते की या दुग्ध व्यवसायामध्ये ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे?
आम्ही दूध व्यवसाय एक 8-10 वर्ष पूर्वीपासून करत होतो. आम्ही दुग्ध व्यवसाय 2000 म्हणजे 2 गायापासून सुरुवात केली होती.
सुरुवात केली.
ते आजपर्यंत मग आमच्या 50-52 गाया झाल्यात.
बर,
तो व्यवसाय सुरुवात करताना आम्हाला बऱ्याच वेळा म्हणजे अडचणी आल्या आणि ते अडचणी पाठीमागं सारत आणि गोविंद डेअरीचा सहकार्य लाभत, त्यांचे प्रशिक्षण हे लाभत, योग्य मार्गदर्शन मिळाल्यानंतर आम्ही हा यशस्वीरित्या एक 50-52 गायांचा गोटा चालू केलाय.
अडचणी आल्या. हां हां हां, मार्गदर्शन मिळत गेलं.
पण ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चारा व्यवस्थापन आणि ब्रीडिंग हे दोन व्यवस्थितरित्या आहे.
बरोबर, ब्रीडिंग हा महत्वाच्या गोष्टी आहेत. हां हां, म्हणजे चारा व्यवस्थापन आणि ब्रीडिंग ज्यांचं चांगलं असेल त्यांचाच पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू शकतो. तर आता मी तुम्हाला त्याच प्रश्नाविषयी विचारतोय की चारा व्यवस्थापनाविषयी. तर आज आम्ही तुमच्या गोठ्यामध्ये आलो, तुम्ही उत्कृष्ट पद्धतीनं चाऱ्याचं नियोजन केलंय. तुमच्या गोठ्यामध्ये मुरघास आहे, हिरवा चारा आहे, वाळलेला चारा आहे, सगळा चारा समतोल प्रमाणात तुम्ही वापरताय. तर आम्ही बऱ्याच वेळा तुमच्या गोठ्यावरती आलो तर उन्हाळ्याचा प्रचंड उन्हाळा पण इथं जाणवतो, पावसाळा पण आहे आणि इतर वेळेस म्हणजे चाऱ्याचं टंचाई भरपूर या भागात जाणवते. तर तुम्ही चाऱ्याचं नियोजन तुमच्या गोठ्यावरती कशा पद्धतीनं करता?
जेव्हा पाऊस झाल्यानंतर आम्ही म्हणजे मका भरपूर करतो आणि वर्षभर पुरेल इतकी मका करून त्याचा मुरघास बनवून ठेवतो आणि जेव्हा कडबा वगैरे मिळतो तेव्हा त्याची साठवणूक करून ठेवतो, जेणेकरून आम्हाला वर्षभर त्याची उपलब्धता होईल की ऊन वाऱ्यात बाहेर जायला येईल.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. उपलब्ध हा, बाहेर जाता येत नाही.
आणि मुरघास एका वेळी भरल्यानंतर दुधाची लेवल म्हणजे कमी जास्त प्रमाणात, जसं की गंडा नाही का, कवळी मका असल्यानंतर दूध कमी येतं आणि भरलेली मका असल्यानंतर दूध जास्त येतं.
हा हा, बरोबर.
पण जेव्हा मुरघास आपण एक लेवलचा ठेवतो तेव्हा दूध उत्पादनात सुद्धा आपल्याला घट येत नाही किंवा एक लेवलचं दूध उत्पादन तयार.
एक लेवलचा ठेवतो, एक सारखं दूध राहतं. बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत तुम्ही मुरघासावरती चांगल्या पद्धतीचा भर आहे आणि तुम्ही कडवळ वगैरे सुकवून वगैरे त्याचा वाळलेला चारा सुद्धा तुम्ही हे करता, म्हणजे कडबा वगैरे.
हा हा
तर अशा पद्धतीनं तुम्ही वाळलेला चारा, सुका चारा आणि मुरघास याच्यावरती तुम्ही चाऱ्याचं व्यवस्थापन करताय.
हा.
तर तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की चारा व्यवस्थापन करणं गरजेचं का आहे आणि आपल्या इतर पशुपालकांनी चारा व्यवस्थापनावरती लक्ष देणं का गरजेचं आहे आणि तुम्हाला चारा व्यवस्थापन केल्यापासून काय फायदा झाला तुमच्या गोठ्यावरती, हे आम्हाला थोडंसं सांगा.
चारा व्यवस्थापन करताना जास्त खर्च पशुखाद्यावरती होतो.
म्हणजे 80% तर खर्च पशुखाद्यावरतीच होतो.
पशुखाद्यांवर.
त्यावेळी आपण ज्यावेळेस चारा व्यवस्थापन म्हणजे एक वर्षभर पुरेल एवढा मुरघास किंवा बाकीचं काय असेल ते जर ठेवलं, समजा ह्या वर्षी पाठीमागच्या एक 4-5 महिन्यात म्हणजे मका म्हणजे मिळतच नव्हती, त्यावेळी डबल रेटनं मका म्हणजे माणसांना घ्यायला लागत होते.
मिळत मिळत
पण त्या टायमिंगला आम्ही वर्षभर पुरेल एवढी मका मुरघास तयार करून ठेवल्यामुळं आम्हाला हायच रेटमध्ये ते मका भेटली.
घ्यायला लागत होतं. मुरघासाचं तयार करून ठेवलं. हम्म.
पण मग हे चारा व्यवस्थापनाचं नियोजन नसल्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला जे तोट्यात जाते.
हम्म, हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे. मग आता जे पशुपालक आहेत की ज्यांना चांगल्या पद्धतीनं चाऱ्याचं नियोजन करायचंय आणि ज्यांना पशुपालन चांगल्या पद्धतीनं चालवायचं आहे, तर त्यांना तुम्ही काय सांगाल की चारा व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायचं?
चारा व्यवस्थापन म्हणजे ते आता त्यांना पुढच्या शेतकऱ्यांना म्हणजे ज्यांना दूध व्यवसाय यशस्वीरित्या करायचा त्यांनी पहिल्यांदा चारा व्यवस्थापनाचं नियोजन केलं पाहिजे की पावसाळ्यात पण चारा नाही विकत आणला पाहिजे किंवा उन्हाळ्यात पण. मग ज्यावेळी सीझनला मका भेटते त्यावेळी मुरघास करून किंवा इतर काय पर्यायाने आपल्याला ती साठवणूक करून व्यवस्थितरित्या जर ते म्हणजे पशुचं नियोजन पुढचं केलं तर यशस्वीरित्या दुग्ध व्यवसाय होऊ शकतो.
हम्म, हम्म. केलं तर निश्चित फायदा होऊ शकतो. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की जर पशुपालकाने योग्य पद्धतीनं वेळेत मका लावून वेळेत मका जर मिळाल्यानंतर मुरघास तयार केला पाहिजे आणि मुरघास तो आपला वर्षभर पुरेल असा मुरघास तयार केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सुक्या चाऱ्याचं योग्य ते नियोजन केलं पाहिजे आणि सुका चारा स्टॉक करून ठेवला पाहिजे. खरंच तुम्ही खूप छान पद्धतीनं पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करता, तुमचे विचारही खूप छान आहेत आणि तुम्ही चांगल्या पद्धतीनं आम्हाला गोष्टी सांगितल्या की कशा कशा असाव्यात, काय असाव्यात. तर खरंच खूप खूप आपले आभार की आम्हाला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. तर अशा धाडसी आणि होतकरू महिला दुग्ध उत्पादिका सौ सुषमा नाळे यांना गोविंद डेअरीचा मानाचा सलाम की त्यांनी आज इतक्या चांगल्या पद्धतीनं त्यांच्या गोठ्यावरती चाऱ्याचं नियोजन केलं आहे आणि उत्तम पद्धतीनं ते पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय सांभाळत आहेत. खरं तर प्रत्येक महिला पशुपालकानं किंवा अजून जे कोणी पशुपालक असतील त्यांना हा व्यवसाय कशा पद्धतीनं करायचा हे शिकणं आणि त्यामध्ये चांगलं काम करणं गरजेचं आहे. आज यांच्याकडून आपण शिकायला मिळालं की चारा व्यवस्थापन जर चांगलं असेल तर निश्चित पद्धतीनं आपला व्यवसाय हा चांगल्या पद्धतीनं चालू शकतो. असंच चाऱ्याचं व्यवस्थापन तुम्हीही तुमच्या गोठ्यामध्ये करा, जेणेकरून तुम्हाला उन्हाळ्याचाही त्रास जाणवणार नाही आणि जास्त पावसाळ्याचाही त्रास जाणवणार नाही. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या गोठ्यावरती चाऱ्याचं नियोजन करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी रोहित आपली इथेच रजा घेतो. धन्यवाद.